सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी पुन्हा आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्र बंदची हाक दिली गेली. त्या बंदच्या हाकेला नगरमध्ये काहीसा संमिश्र प्रतिसाद पाहायला मिळाला. अहमदनगर सकल मराठा समाजाच्या वतीनं शहरातून बाईक रॅली काढली गेली. ही बाईक रॅली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून माळीवाडा, पंचपीर चावडी, कापड बाजार, चितळे रोड, दिल्ली गेट मार्गे सावेडीकडे रवाना झाली. ज्या व्यापारी आणि दुकानदारांनी दुकानं बंद केले नाहीत त्यांना मोर्चेकऱ्यांनी गुलाब पुष्प देऊन दुकान बंद करण्यास सांगितलं. सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली गेली. तर केडगाव भागातील देखील काही दुकानं हे स्वतःहून व्यापारी आणि दुकानदारांनी बंद ठेवून मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला.
आज महाराष्ट्र बंदची जी आग दिली होती मराठा समाजाच्या वतीने, आम्ही नगर जिल्ह्यातर्फे हा बंद पाळण्यात आलाय. सगळ्या तालुक्यात मोठ्या प्रमाणात बंद झालेलं आहे. नगर शहरातर्फे आम्ही फेरी काढून गुलाबाचे पुष्प देऊन व्यापाऱ्यांना आवाहन केलं, त्याप्रमाणे सगळ्यांनी बंद ठेवलंय. आणि पाटलांच्या परत एकदा सांगतो, नाकातून रक्त आलं, प्रत्येक रक्ताच्या थेंबाचा हिशोब हे मराठा समाज शंभर टक्के करणार. लोकसभा, येत्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये हे जे मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, मंत्री झाले, हे कोणाच्या जीवावर झाले? हे समाजाच्या जीवावर झाले. आणि गोरगरीब जनतेच्या समाजाच्या मुलांचे जे वाटवं झालंय, यांचं वाटवं झाल्याशिवाय राहणार नाही.
सकल मराठा समाजाच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक मराठा समाजाच्या वतीने देण्यात आली होती. त्यामध्ये केडगाव शहर, केडगाव उपनगर पूर्णतः बंद पाळण्यात, कडकडीत बंद पाळण्या पाळण्यात अत्यंत महत्त्वाची भूमिका घेतलेली आहे. त्यानंतर आम्ही शंभर ते दीडशे मराठा बांधव नगरच्या दिशेने आलो. नगरच्या दिशेने आलो असता या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केल्यानंतर पूर्णतः या ठिकाणी मार्केटमध्ये कडकडीत बंद पाळण्याचा निवेदन आपण सगळ्यांना विनंती केली आहे आणि त्या विनंतीला सर्वजण उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. सर्वांना फुल फुलाचं फुल पुष्पगुच्छ देऊन, फुल देऊन सर्वांना या ठिकाणी विनंती केली की आज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे. त्यांच्या पाचव्या दिवसामुळे आज त्यांच्या नाकातून थोडंसं रक्तस्राव चालू झालेला आहे. तरी आमची सर्व मराठा बांधवांच्या वतीने एक त्यांना विनंती आहे की पाटील तुम्ही पाणी घेतलं पाहिजे, थोडंसं सरकारला धडा शिकवण्यासाठी तुम्ही जिवंत राहिलं पाहिजे. हे सर्वात महत्त्वाची भूमिका या ठिकाणी मराठी बांधवांनी आज या मोर्चाच्या माध्यमातून त्यांना दिलेली आहे.
उत्कृष्ट प्रतिसाद असा या सर्वच व्यापारी समाजाने, व्यापारी बांधवांनी या मोर्चासाठी दिलेला आहे. मी विनंती करतो पाटलांना की तुम्ही थोडंसं पाणी घ्या आणि तुमचं जीवनाकडं तुम्ही थोडंसं बघा, कारण तुम्ही लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. या युक्तीप्रमाणे आज पाटील तुमची सर समाजाला गरज आहे, म्हणून मी विनंती करतो की आपण या ठिकाणी या समाजाचं काहीतरी देणं लागतो. सर्व मराठा बांधवांनी जरांगे पाटलांच्या प्रकृतीसाठी कृपया सर्वांनी देवाकडे प्रार्थना करावी. ज्या ज्या गावात असन, ज्या शहरात असन, ज्या मंदिरात असन, सर्वांनी महाआरती करावी किंवा देवाकडे साकडं घालावं की जरांगे पाटील यांची प्रकृती सुधारावी.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.